jay Bhim. हे माझं भाग्य आहे की या पिक्चरला माझा आवाज लाभला. माझ्या आयुष्यामधलं जयंतीचं गाणं मला ज्यांनी कुणी निवडलं असेल त्यांचं मी पहिल्यांदा फार फार आभारी आहे की हा आवाज जयंतीच्या गाण्यासाठी आनंद शिंदे परफेक्ट आहे. आणि खरोखरच बाबासाहेबांमुळेच आपण एवढ्या मोठमोठ्या जागेवरती आहे. आणि भंतेजींचं सुद्धा मी आभार मानतो यासाठी, कारण एक गुरु आहे, धम्मगुरू आहेत, त्यांनी ही डेअरिंग केली की समाजापुढे पॅन्थर काय होता हे खरं म्हणजे नेते लोकांनी करायला पाहिजे. दिग्गज नेते लोक आहेत, एक एक जर बघितला तर असे पॅन्थर ह्याच्यापेक्षाही चांगला हिंदीतून झाला असता, पण गुरुजींनी, धम्मगुरूंनी जो डेअरिंग केली त्याबद्दल मी तुमचं फार फार आभारी आहे, ऋणी आहे. आणि यासाठी मला आपण निवडलं त्याबद्दल खरोखरच आभारी आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे पोपटापासून आत्तापर्यंत मला तो काळ आठवला की पोपटाचं गाणं ज्या वेळेला बाजारात आलं तर सगळे म्हणायचे हे प्रल्हाद शिंदेच्या पोरांना पोपटाशिवाय दुसरं काही येत नाही. पण मला आज स्वाभिमान आहे की शिंदेशाही परिवाराने बाबासाहेबांचं नाव इंटरनॅशनल लेवलला आणून ठेवलेलं आहे. आणि मी, मी त्यांच्यामुळे मी कुठेही जात लपवलेली नाही. आज तागायत तुम्हाला घेऊ वाटलं तर घ्या, नाही घेऊ वाटलं तर काही मतलब नाही आपल्याला. पण, पण मजबूर केलं बाबासाहेबांसाठी. आज प्रत्येक पिक्चरमध्ये माझा मुलगा आनंद आदर्श दिसतो. जे काय माझे स्वप्न असतील, ज्या काही पुरस्कार मला मिळायचे असतील ते माझ्या मुलापासून त्याच्यामध्ये मी पाहतो की हे मला मिळालेलं आहे, जे आदर्श कमवतो आहे. आणि खरोखरच त्याला बावीसाव्या वर्षातच फाळके पुरस्कार मिळाला. बंधूंनो, जो आनंद शिंदे, मिलिंद शिंदे, pralhad shinde कोणालाच नाही मिळाला, तो माझे चिरंजीव adarsh shinde यांना मिळाला. आणि त्याच्यामुळेच खरोखर ज्यावेळेला माझं ऑपरेशन झालं, तीन महिन्यानंतर ती शूटिंग झाली, मानवंदना, भीमरायाला मानवंदना. आणि तो त्यावेळेला मी सांगितलं होतं की मी हा कार्यक्रम मला करायचा होता आणि म्हणून मी जगलो, नाहीतर सोळामध्येच आनंद शिंदेची श्रद्धांजली आता किती असते माहीत नाही. माझं ओपन हार्ट सर्जरी झालं, पण बाबासाहेबांच्या आशीर्वादानं आणि काहीतरी अजून प्रेक्षकांना द्यायचं असेल तुमच्या आशीर्वादानं मी जगलो. आणि खरोखरच मला हे गाणं ऐकताना इतका आनंद झालेला आहे की मला असं वाटतंय की मी अजूनही जोपर्यंत jai bhim panther राहणार आहे तोपर्यंत आनंद शिंदेचा आवाज आज जिवंत राहणार आहे बाबासाहेब असेपर्यंत.